हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. माझे प्रेक्षक आणि माझ्या मैत्रिणी, आपण आज ओल्या खोबऱ्याची हिरवी मिरची कढीपत्ता घालून आपण चटणी करणार आहोत. डाळवं घेतलेलं आहे, थोडं कढीपत्ता घेतलेला आहे, ओलं नारळ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या 4 घेतलेल्या आहेत, जिरे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. हे आपण सगळं मिक्सरला फिरवून घेऊ, छान बारीक करून घेऊ. त्याला घालू चवीपुरतं मीठ. आपल्याला मीठ चवीला घालून घेऊ थोडंसं आणि हे मिक्सरमधून आपण काढून घेऊ. ही चटणी आपण ह्या दह्यामध्ये छान कालवून घेऊ. हे छान आपण सगळे मिक्सरमधून काढून छान अशी दह्यामध्ये कालवून घेतलेली आहे. इकडे आपण फोडणीसाठी तेल ठेवलेलं आहे, तेल तापायला. कढई चालू, गॅस चालू करू. हे थोडंसं आपण यामध्ये मोहरी टाकू. मोहरी तडतडली की आपण थोडेसे जिरे टाकून घेऊ. थोडेसे जिरं, थोडंसं तेल टाकलेलं आहे आपण. हे कढीपत्ता टाकून घेऊ आपण फोडणीसाठी, छान करून घेऊ. हे टाकू कोथिंबीर आणि त्या फोडणीमध्ये आपण चटणीमध्ये ही फोडणी घालून घेऊ. अशी छान होती बघा. तुम्ही तेल कमी जास्त घालू शकता, मी तेल कमीच घातलेलं आहे. ही अशी चटणी आपल्याला उत्तप्प्यासोबत खूप छान लागते खायला, खूप खमंग होते ही. तर ही आपण ही कशासोबत पण खाऊ शकतो, पराठा, उत्तप्पा वगैरे. असे नक्की मैत्रिणींनो तुम्ही पण करून पहा. अशाच रेसिपी तुम्ही वरचेवरी पाहत राहा आणि मला असंच प्रेम देत जा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक. आणि अभिप्राय नक्की कळवा, नक्की तुम्हाला आवडेल.